नमस्कार मंडळी टेलिव्हिजन विश्वात गेली अडीच वर्ष जुई गडकरीची प्रमुख भूमिका असलेली तर मग ही मालिका टी आर पी च्या शर्यतीत अग्रगण्य आहे ठरलं तर मग मालिकेची निर्मिती आदेश बांदेकर यांच्या सोहम प्रोडक्शनने केली आहे सोहम प्रोडक्शनची दुसरी मालिका घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सुद्धा टी आर पी च्या शर्यतीत दुसऱ्या स्थानी पोहोचली आहे अशातच गेल्या आठवड्याचा म्हणजे चार ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर या कालावधीमधील मालिकांचा टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे काही दिवसांपूर्वीच दाखल झालेली ही मालिका बऱ्याच कालावधीनंतर टॉप टेन मध्ये आली आहे तर बघूया गेल्या आठवड्याच्या मराठी मालिका विश्वातील टॉप टेन मालिका तर या यादीमध्ये तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली विन हे तुटेना या मालिकेला तीन पॉइंट एक एवढा टीआरपी मिळाला आहे यासोबतच तारिणी या मालिकेला सुद्धा तीन पॉईंट एकच टी आर पी मिळाला आहे त्यामुळे दोन्ही मालिका गेल्या आठवड्याच्या टीआरपीच्या शर्यतीत दहाव्या क्रमांकावर आहेत तर नवव्या स्थाने झी मराठीची लक्ष्मी निवास ही मालिका या मालिकेचा टी आर पी तीन पॉइंट पाच आहे तर आठव्या स्थानी सुद्धा दोन मालिका आहेत यामध्ये झी मराठीची कमळी मालिका यासोबतच स्टार प्रॉ येड लागल प्रेमाचं या दोन्ही मालिकांचा टी आर पी तीन पॉईंट आठ आहे तर सातव्या स्थानी आहे स्टार प्रवाची लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका या मालिकेचा टी आर पी चार आहे तर सहाव्या स्थानी आहे स्टार प्रवाची तुहेरे माझा मितवा ही मालिका या मालिकेचा टी आर पी चार पॉईंट दोन आहे तर पाचव्या स्थानी आहे स्टार प्रवाची लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका याचा टी आर पी चार पॉइंट तीन आहे तर नशीबवान ही मालिका चौथ्या स्थानी आली असून याचा टी आर पी चार पॉईंट चार आहे तर तिसऱ्या स्थानी हे कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा टी आर पी चार पॉईंट सात आहे तर मालिका विश्वातील दुसऱ्या क्रमांकाची मालिका झाली घरोघरी मातीच्या चुली ही स्टार प्रॉ ची मालिका याचा टी आर पी चार पॉईंट आठ आहे तर पहिल्या स्थानी राज्यकर्ते स्टार प्रॉ ची ठरलं तर मग ही मालिका या मालिकेचा टी आर पी पाच पॉइंट सात आहे यासोबतच साधी माणसं या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट सात आहे याखेरीज देव मधला या मालिकेचा टी आर पी देखील दोन पॉईंट सातच आहे यासोबत अबोली ही जी मालिका आहे जी आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट पाच आहे तर झी मराठीच्या पारू या मालिकेचा टी आर पी देखील दोन पॉईंट पाच आहे जी जी तुला जपणार आहे या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट तीन आहे तर सावळ्याची जणू सावली या मालिकेचा टी आर पी एक पॉईंट नऊ आहे तर या मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे कमेंट्स करून नक्की सांगा मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा